हो, की बाबा, हो, हो. नंतर नाही नाही तुमचा सपोर्ट नाही आम्हाला. धन्यवाद, तुमचे मेसेज वगैरे येत असतात.
माझा भाऊ हेमंत सोलंकी पुण्यात असतो.
पुण्यात आहे का?
पण सविता खूप म्हणजे एकदम मोठा सरप्राईज झाला आमच्यासाठी.
अरे बढ़िया बनाया एकदम, हाँ?
और राजीव, आमिर, आमिर.
हा, इकडं समोर. ओके.
पुण्याहून कस्टमर आले का?
Wait wait. Wait wait. Okay.
नमस्ते, मी पुण्यावरून आलोय खास शुभेच्छा द्यायला रितू आणि डिंपल यांना. त्यांचं नवीन स्टोअर या ठिकाणी सुरू होत आहे. खूपच चांगला उपक्रम त्यांनी सुरू करतायत आणि औरंगाबादवाल्यांना आणि आजूबाजूच्या लोकॅलिटीमध्ये लोकांना एक चांगलं स्टोअर ते उपलब्ध करून देणार आहेत. त्यांचे लग्न समारंभ असतील किंवा वाढदिवस पण फंक्शन असेल तर त्यासाठी एक सुंदर सुंदर अशा त्या दोघींची चॉईस खूप चांगली आहे. त्याच्यामुळं लोकांना खूप अ, सुंदर वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत आणि लोकांनी, औरंगाबादच्या लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
ग्रेट. मॅडम.
चॉईस विचारायचीच नाही. स्वतः दोघी इतक्या सुंदर नटल्यात. मला माहिती आहे त्यांचेच अ, दुकानातले प्रोडक्ट्स आहेत. सो औरंगाबाद वासियांनी, इतर जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा जरूर येऊन इथे खरेदी करा. Thank you.
Thank you, thank you so. मी रितू जैन.
आम्ही आयरा डिझाईन वेअर डिझायनर वेअर सुरू केलं आहे. आज त्याचं ग्रँड लॉन्च झालं आहे.
ट्वेंटी सेवन आणि ट्वेंटी एट आज दोन दिवसासाठी हे इनॉग्रेशन ठेवलेलं आहे औरंगाबादच्या लोकांसाठी. या स्टोअरमध्ये तुम्हाला मिळतील
लेहंगा, साडीज, पूर्ण फेस्टिव्ह वेअर आणि वेडिंग वेअर कलेक्शन आपण ठेवलेलं आहे. तर ह्या लग्नासाठी आणि दिवाळी, दसरा साजरा करण्यासाठी प्लीज एकदा आयरा डिझायनर वेअर ला व्हिजिट करा. हे स्टोअर आहे अ, मोंढा नाका, डॉमिनोज पि पिझ्झाच्या मागे, सिटी प्राईड कॉम्प्लेक्स.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे इनॉग्रेशनसाठी एक स्पेशल ऑफर ठेवली आहे. जेव्हा तुम्ही व्हिजिट करता त्यावेळेस तुम्हाला ती इनॉग्रेशन ऑफर समजेल. Thank you.
आता हे पहिलं शोरूम आहे का याच्या याच्यापूर्वी पण काही शोरूम होते?
हे पहिलं शोरूम आहे आणि लवकरच आपण दुसऱ्या शोरूमची पण तयारी करत आहोत.
नेक्स्ट सीझन आमचा नेक्स्ट शोरूम इथे औरंगाबादमध्ये येणार आहे. ही सुरुवात आहे. Thank you.
अं, हे शोरूम सुरू करण्यापाठीमागची भूमिका काय तुमची?
औरंगाबादमध्ये जे पाहिजे ते कलेक्शन नाही आहे, तर हे कलेक्शन आणण्यासाठी आम्ही जयपूर, बनारस, कलकत्ता, बँगलोर, दिल्ली, अहमदाबाद, सुरत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ह्याचं आम्ही पहिली अ, शोध केला की काय कुठे काय आहे, कसं आहे ते कलेक्शन. तुम्हाला आता कुठेही जायची गरज नाही. ज्यांच्या घरी लग्न आहे, लोक कलकत्त्याला जातात, अ, ब- जयपूरला जातात, तर तिथे न जाता तुम्हाला तिथलं सगळं कलेक्शन इथे मिळेल. तर प्लीज सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट करा.
किती प्रकारचे डिझाईन आहे?
आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मेनली प्युअर सिल्कमधले प्रोडक्ट्स मिळतील. त्याच्यामध्ये ब्रायडल सेक्शनमध्ये सगळ्या टाईपचे घागरे तुम्हाला मिळतील आणि सिल्कमध्ये हैदराबाद, बनारस सगळ्या टाईपच्या साड्या तुम्हाला सिल्क रेंज पूर्ण मिळेल. इथे इंडो वेस्टर्न आउटफिट्स जे तुम्हाला जर घेण्यासाठी मुंबई किंवा दिल्लीला जायला लागतात, ते पूर्ण कलेक्शन तुम्हाला आयरा डिझायनर वेअरमध्ये मिळणार आहे. स्पेशल दिवाळीसाठी खूप नवीन लेटेस्ट व्हरायटी आम्ही आणलेली आहे.
Thank you.
Okay.